माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा दादा तुम आगे बढ़ो,
हा
ठेवावा लागणार आहे दादा, आपल्याला कमळाचंच बटन दाबायचंय फक्त, बाकी बाकी इतर गोष्टीचा विचार नाही करायचा.
इथलं एका विरोधात नाही आता दादा.
दादा, आता काही लोक आहे ना फॉर्म घेऊन येतील, आम्हीच केलंय, त्याच्यापासून आपण बिले सावध राहायचं, गाफील नाही राहायचं आपण.
नाही म्हणून नाही म्हणून नाही म्हणून ऑर्डर पाठवतो डायरेक्ट.
हा नाही नाही,
आगे बढ़ो.
काही लोक घेऊन येतील, सांगतील आपल्याला.
जे उत्पादक आहे बरं दादा हे.
Vikhe pattern powerful.
अरे वा वा,
दादा, आपल्या प्रवरा परिसराच्या सगळ्या प- फुलोत्पादकांच्या वतीने आपली हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अरे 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 बाबा, तुम्ही काय बोलले अमोल जेव्हापासून मला भेटू राहिले, तुम्ही हे भेटा ना मला.
साहेबाचे कार्यकर्ते,
काल पहिला सत्कार त्यांनी केला. चला बाई, चलो चलो. प्रत्येकाची बाजू ऐकल्यावर एक नियम ठरवून मग करू, म्हणजे काही गडबडीत चुका होणार नाही. कोणी वंचित राहता कामा नये, मला काळजी काळजी करू नका.
दादा जर इथं आले ना, याचा अर्थ समजून घ्या सगळ्यांनी, हे काय फक्त बोलता आपण नाहीये.
पेरूच आहे काय फुलाचं आहे? फुलाचं
दादा इथं कशासाठी आलेले?
ते वाचा फक्त, सगळ्यांना पाठव ग्रुपवर, संपून जाईल विषय.
ती सगळ्यांना घ्या.
चला चांगलं ये बेटा, तू पण फुलं घे.
तुम्ही वाजले रे, आपण कुठे
त्यामुळे आपले जे लोक बिचारे गप होते या फुल मार्केटमध्ये, त्याला म्हणतो ना तोंड दाबून बुक्क्याचा मार होता, आता आवाज बाहेर काढा.
साहेब आणि दादा
फेस करायचो पण ते व्हायचंच नाही.
आता आता तुम्हाला आपण उत्तर दिलंय, ती ऑर्डरची कॉपी त्याच्यामध्ये साहेबांचा उल्लेख आहे, कोणाचा पॉईंट मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो, तुमच्या ग्रुपवर टाका.
टाकून द्या.
माननीय उच्च न्यायालयांनी देखील साहेबांनी पुढाकार घेऊन हे फुलाची सुरुवात केलेली आहे, हे मुद्दामून ऑर्डरमध्ये नमूद केलं.
घेऊन
त्यामुळे साहेबांचंच नाव ऑर्डरमध्ये असल्यावर बाकी त्यांचं नाव आहे का?
नाही आणि नाव यायचं कारणच नाही
अहो यांचे अहो यांचे नाव कुठे दिसत नाही.
हे फक्त बोलतीन फक्त.
आणि दिसणार पण नाही साहेब. आता हे फक्त वीस तारखेपर्यंत हे नाव, वीस तारखेपर्यंत, नंतर हे गायब होणार, हे येणार पण नाही.
त्यामुळे काय आहे
तुम्ही पत्रकार साहेब या नात्याने तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे होतं.
माझं म्हणणं काय नाही, त्यांनी हे डिझाईन तयार केले, काय फोटो वोटो टाकून असं तसं.
हा हा
मी तुम्हाला कोर्टाची ऑर्डर टाकतो, संपला विषय. कोर्टाची ऑर्डर तर चुकीची नाहीये. कोर्टाच्या ऑर्डरमध्ये कोणाचं नाव आहे हे पाहून घ्या, हे सोपा विषय.
बरोबर आहे.
आपण हे बोगस धंदा करत नाही, आपल्या करायची गरज नाही.
हे डुप्लिकेट पण आपल्या रक्तात नाहीये. जे बोललं ते करून दाखवलं. आणि याच्यामध्ये मी तर म्हणत नाही की आम्ही केलं, मी म्हणतो हे बाबांनी केलं. आम्ही म्हणत नाही की आम्ही केलं, हे बाबांनी केलं आणि बाबांनी करून घेतलं. बाबांनी जेव्हा पाहिलं की अरे बाबा हे काय चालू आहे खाली, आणि जे जे लोक साहेबांना अडचणीत आणतात, बाबांना हे माहिती आहे की हे बाकीच्या लोकांच्या हातात जर शिर्डी दिली तर हे पूर्ण वाटोळं करून टाकतील, म्हणून बाबांनी साहेबांच्या पाठीमागे आशीर्वाद देऊन मागच्या तीन महिन्यामध्ये जे जे भाषणामध्ये प्रश्न मांडले गेले ते एक एक सुटत गेले आणि आज या क्षणाला एकही मुद्दा विरोधकाकडे शिल्लक नाही. हे बाबांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहे. आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आपण जो विश्वास आमच्यावर ठेवला, जे दुःख आमच्या बरोबर सहन केलं, आमच्यासाठी लोकांचं ऐकून घेतलं, तरी सुद्धा आम्हाला सोडलं नाही. त्या निष्ठावंत फुल उत्पादकांचा आज विजय आहे. मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगायचं आहे. म्हणून आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. आता तुम्ही पहा, उद्या परत मी आलो ना आज, उद्या परत कोणतरी येईल.
येऊ द्या, येऊ द्या, सगळे
जाणार नाही ना.
सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती नाही, सगळे सुज्ञ.
वीस तारखेपर्यंत येऊ द्या ना
हे तेवीस सकाळी उठायचे सुद्धा नाही दादा, हे तुम्हाला सांगतो.
त्यामुळे आता लगेच असं अपेक्षा धरू नका की लगेच होईल. आपण दिवात म्हणून मला घाई करायची नाहीये. निकाल आपल्या हातात आहे, फुलाला परवानगी मिळालेली आहे. घाई गडबड करून चुकीचा निर्णय होण्यापेक्षा चार दिवस अजून शांतता धरू. प्रॉपर चार शेतकऱ्यांचे प्रतिनिधी, जे तुमच्यामधले असतील चार प्रमुख, ज्यांचं प्रमुख उत्पादन आहे त्यांचे प्रतिनिधी, एम्प्लॉय सोसायटीचे चेअरमन विठ्ठलराव असतील आणि त्यांचे व्हाईस चेअरमन. मी आता त्यांच्याबरोबर फोनवर कालच बोललो की म्हटलं आपल्याला बसायचंय, बाजार समिती तर आपल्याकडेच आहे आणि संस्थांचा प्रश्न जातो कुठं, सरकार आपलं आहे, त्यामुळे कोण कुठं जात नाही. प्रॉपर बसून कशा प्रकारे भाव ठरवला जाईल, कशा प्रकारे शेतकऱ्यांना नुकसान होणार नाही, कशा प्रकारे बाजार समिती बाजार समितीला एक रुपये नको याच्यामध्ये, पण जो फुल विक्रेता आहे त्याला देखील आपण कसं न्याय देता येईल, त्याचंही घर चाललं पाहिजे, तुमचंही घर चाललं पाहिजे आणि भक्तांना देखील अडचण येता कामा नये. यासाठी एक नियमावली बनवावं लागेल. न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे जी नियमावली माननीय कलेक्टर म्हणजे भोसले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी होती त्यानुसार आपण हा सगळा मार्ग काढणार आहोत. तर शांतता घ्या, निवांत बसा, आपलं हे सगळे प्रक्रिया होऊ द्या आणि मग मी सगळं एक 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 करून मार्गी लावतो. आज जर आपण कुठल्याही प्रकारचा आग्रह केला तर मग ते आपला नुकसानाचं ठरायला नको, कारण की भाव तुमचं फुलाचा भाव दिवसातून तीनदा भाव बदलतो,
बरोबर आहे,
पाच पाच मिनिटापासून, म्हणून ती गडबड होतो नको. आपण जर गडबड केली तर नुकसान आपल्या लक्षात घ्या. त्यामुळे हे बाकीच्या लोकांचं आता यांचा एकदा बसता गंडोळ द्या. वीस तारखेला मला वीस तारखेला उंडरावर आपण एकवीस तारखेला किंवा बावीस तारखेला जसा वेळ मिळेल मी सगळ्या प्रतिनिधी आज शेतकऱ्यांची मी बैठक घेणार आहे स्वतंत्रपणे आणि सगळ्यांची बैठक घेऊन एक नियमावली बनवून आपण आपलं पुढे जाऊ. तर एवढे वर्षभर थांबलेत, अजून.
एवढा ते एक दोन दिवसाचा विषय फक्त राहिलेला, काही अडचण नाही. घाई गडबड अजिबात करायची नाही. आपल्या हिताचा प्रश्न आहे, आपल्या भवितव्याचा प्रश्न आहे. आता फुल चालू होण्याचा आदेश झालाय, त्यामुळे आता कोणी परत मागे जाऊ शकत नाही. आणि जरी कोणी उद्या एखादा हुशार माणूस कोर्ट सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो समजा, असं धरून चला एक एक टक्का, तर इथं मी उभा आहे, काहीच होत नाही. आपण माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आजच कॅवेट दाखल करणार आहोत, त्यामुळे याला स्थगिती मिळू शकत नाही. त्यामुळे निश्चिंत राहा, काही काळजी करायचं कारण नाही. तर आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. ताकदीने उभे राहा, ताकदीने लढा आपल्या भवितव्यासाठी. एक नंबरचं बटन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून सरकारमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं मताधिक्य आपल्या साहेबांना मिळावं. एक लाख आपलं लीडचं टार्गेट आहे, ते तर पोहोचायचं आहे. हे उत्तर आपल्याला द्यायचं. लोक म्हणतात नाही नाही नाही, यावेळेस पन्नास, यावेळेस पंच्याहत्तर, आपलं एक लाख टार्गेट. पासष्टून नव्वद आणि नव्वदून आता एक लाख, हेच टार्गेट आपलं असलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. तुम्ही ठेवलेला विश्वास असाच कायम राहू द्या. आम्ही अहोरात्र आपल्यासाठी झटत राहू हा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो.